नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. बोरगाव येथील मगदूम घराण्याला नेहमीच समाजकार्याचा वारसा आहे. त्या माध्यमातून जय गणेश व गौरी गणेश संस्थेच्या वतीने नगरसेवक अभयकुमार मगदूम यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक वर्षी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येते. त्यांचे कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरावे व समाज उपयोगी व्हावे हा नेहमीच आपला मानस असतो. शहर व परिसरातील सर्वसामान्य रुग्णांना उपयोग व्हावा या हेतूने या ठिकाणी शिबिर आयोजन केले असून या आरोग्य शिबिरात एक सामाजिक कार्य करण्याची संधी असल्याचे मत युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे नगरसेवक अभयकुमार मगदूम यांच्या नेतृत्वाखाली जय गणेश व गौरी गणेश कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सहकार रत्न उत्तम पाटील यांनी शिबिराला चालना देत सहकार्य केलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांचे कौतुक केले. सहकार क्षेत्रात काम करताना सामाजिक क्षेत्रालाही प्राधान्य द्यावे या हेतूने आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिरासह विविध सामाजिक कामे हाती घेत असतो. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिबिराचे आयोजन करून आणखीन सामाजिक कार्य करण्याची संधी उपलब्ध करून दिली असल्याचे मधुमेह, हृदयरोग, त्वचाविकार, नेत्र तपासणी, दंत तपासणी, अग्निकर्म, व्यसनमुक्ती यासह इतर आजारांच्या रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांच्या उपचाराचा सल्ला दिला. सुमारे 55हून अधिक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. या शिबिरात सुमारे 280 जणांनी आरोग्य तपासणी करून घेतली. याप्रसंगी भूपाल मगदूम, बाबासो वठारे, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, अभयकुमार करोले, राजू मगदूम, मनोजकुमार पाटील, डॉक्टर शंकर माळी, नगरपंचायत CEO SB Todkar, वैद्याधिकारी विलोल जोशी, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक संजीव देसाई, महावीर चौगले, पिरगौंडा पाटील, सचिन बिंदगे, अरुण बोने, सुरेश खोत, BJ Patil, Tejpal Magdum, Digambar Kamble, Pradeep Mali, Javed Makandar, भैया अपराध, सचिन रोड, अमर शिंगे, तुळशी दासवाडे यांच्यासह सर्व नगरसेवक, आशा अंगणवाडिका कार्यकर्ते, गावातील सर्व डॉक्टर्स व नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
धडाडीचे नगरसेवक, त्याच पद्धतीने विविध संस्थांचे संस्थापक आमचे सहकारी मित्र आदरणीय अभयन्ना मगदूम यांचा आज या ठिकाणी वय लपून ठेवलेत त्यांनी. युवा आमचे सहकारी आदरणीय अभयन्नांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच गावातील आमचे विविध संस्थेचे पदाधिकारी, मान्यवर, त्याच पद्धतीनं आपल्या गावचे नगराध्यक्ष आदरणीय पिंटू कांबळे व त्यांचे सर्व नगरसेवक सहकारी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे विविध आमच्या निवृत्त शिक्षक सुद्धा आहेत. मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला.
वर्षाला आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या माध्यमातून अनेक विविध लोकउपयोगी जे लोकांना उपयोग आहेत असे उपक्रम राबवून आपला वाढदिवस आदरणीय अभय मगदूम यांनी आजपर्यंत साजरा करत आलेले आहेत. मी त्यांचं विशेष अभिनंदन एवढ्यासाठी करतो की सातत्यानं गावाच्या आणि गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असणारे अभय मगदूम मध्ये नगरपंचायतीच्या माध्यमातून असू दे, आपल्या संस्थेच्या माध्यमातून असू दे आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या माध्यमातून असू दे, सातत्यानं ते कार्यतत्पर असतात. आणि विशेष करून मगदूम परिवार आणि मगदूम परिवाराचं फार मोठा योगदान या बोरगावच्या इतिहासामध्ये म्हटलं तर चुकीचं होईल, आज सुद्धा इतिहासात सुद्धा आहे आणि आज वर्तमान काळामध्ये सुद्धा ती धुरा आज अभय मगदूम असतील, राजू मगदूम असतील, त्यांच्या माध्यमातून ते करत आहेत. मी विशेष करून दोघांचंही अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं आपल्या हातून जनसेवा पुढील काळामध्ये सुद्धा घडावी. अनेक शेतकरी असतील, कामगार असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांना कुठं ना कुठं तरी आपल्या माध्यमातून त्यांना मदत करावं, त्यांना ऊर्जा द्यायचं काम आज आपण या कुटुंबाच्या माध्यमातून सातत्यानं करत आलेलो आहात. मी पुन्हा एकदा अरिहंत परिवार असू दे आणि समस्त बोरगाव ग्रामस्थांच्या वतीनं मी आपलं मनापासून या ठिकाणी आपल्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि जास्त वेळ न घेता अनेक आणि विशेष करून आमचे माने डॉक्टरांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. वर्षाला ते इथंच मला भेटतात आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा सेवा आज आमच्या बोरगाव गाव आणि बोरगाव परिसरातल्या लोकांची होत आहे. विशेष करून वहिनींचं आणि त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. असंच कार्य आपल्या हातून घडावं आणि विशेष म्हणून सगळ्याच ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीनं अभय मगदूम यांना शुभेच्छा व्यक्त करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.